पूर्ण ब्रह्म परानंद मिश आनंदी वल्लभम. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवो पाऊले श्री गुरूंची ते नमस्कारुन आता. तैसे श्री गुरुचे महिमान आकळिता कै असे साधन, हे जाणून या नमन हे जाणून या नमन निवांत केले. प्रस्तुत प्रवचनरूपी सेवेकरता घेतलेली ओवी ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय दहावा या दहाव्या अध्यायातील ओवी आहे. तैसे श्री गुरुचे महिमान आकळिता काही असे साधन, हे जाणून मिया नमन निवांत केले. पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या तीरावरती आपण सभा समस्त साधू संतांची या न्यायाने या ठिकाणी जे चक्री प्रवचन चालू आहे आदरणीय बाबांच्या आशीर्वादाने साक्षीने, खरोखर हा आपल्या आत्मस्वरूपाला जाणण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी होत आहे तो खूप कौतुकास्पद आहे. प्रत्येक महात्मे आपला आपला अनुभव या ठिकाणी मांडतात आणि कशा पद्धतीने आपण या देहाच्या माध्यमातून हळूहळू ढाळे ढाळे चेतुरणे एक वळे मार्गाचे निवळे निश्चित ठाके. आपण या जन्मात जर नाही गेलो तर पुढच्या जन्मात नक्की जाऊ, त्या जन्मात नाही गेलो अजून पुढच्या जन्मात जाऊ, पण जाऊ नक्कीच. का हा विश्वास गुरुकृपेने या ठिकाणी प्राप्त होत आहे. आणि म्हणून त्या सद्गुरूचं महात्म्य असं आहे की सद्गुरू जीवाला आत्मबोध प्राप्त करून देतात की वैफल्यग्रस्त जीवाच्या ठिकाणी तो बोध प्राप्त झाल्याच्यानंतर त्या जीवाला जी एक वरच्या दिशेची एक स्थिती प्राप्त होते, ती स्थिती ती स्थिती म्हणजे तो बोध की श्री गुरु शिष्याला सांगतात. काय सांगतात की ऐक शिष्य मम वाणी, तू देव देवता नच कोणी. मग कोण आहे तू? अससी मूळता धनी स्वयं ब्रह्म प्रकाश. की हे शिष्या तू कोण आहे? तू देव नाही, देवता नाही, मग कोण आहे? तर मूळचा तो ब्रह्मप्रकाश तू आहे. मग त्यासाठी तो प्रकाश कसा आहे, तो कसं ओळखणार? त्यासाठी सद्गुरू जीवाला साधन देत असतात. मग नाम देतात सद्गुरू, आणि त्या नामाच्या माध्यमातून जीवाने आपल्या आत्मस्वरूपाला जाणायचं असतं. समर्थ रामदास म्हणतात की ऐसी आजपा सकळासी परी कळे जाणते अशी. ही आजपा जी आहे ही प्रत्येकाच्या शरीरामध्ये असते, परंतु जाणते महात्मे त्याला ओळखत असतात. जसं बाबांनी ओळखलंय की मला जर प्रत्यक्षात तुकोबारायांचा अवतारच वाटतात बाबा, म्हणजे एकदम मस्तीमध्ये राहतात, मस्तीमध्ये सांगतात, मस्तीमध्ये जीवन. आणि ही मस्त अवस्था आहे ना, हीच खरोखर महत्वाची आहे.
तत्वज्ञानाच्या रेषेमध्ये चालणं ही एक गोष्ट आहे, परंतु ते तत्वज्ञान मोडून तयाचे बिसाट बोल सुखे म्हणो येती वेद ह्या भावावस्थेमध्ये चिंतन करणं हे खरं जीवाचं श्रेष्ठत्व आहे. कारण माऊली ज्ञानोबा म्हणतात की उन्मनी निद्रा लागलीसे फार, स्वरूपी ज्ञानेश्वर जागा झाला. उन्मनी अवस्थेत निद्रा लागते आणि स्वरूपाच्या ठिकाणी जागा होणं हे या ठिकाणी पाहायला भेटलं. आणि म्हणून ओवी घ्यावीशी वाटली की तैसे श्रीगुरूचे महिमान आकळी ताकळी असे साधन. सद्गुरूचं महिमा आपण वर्णनच करू शकत नाही आणि ज्या अर्थी जर वर्णन केलं त्या ठिकाणी दोषच येणार. म्हणून त्या ठिकाणी म्हणून मी नमन निवांत केले. या ठिकाणी निवांत नमन केलं. सारा चार विचारिता भ्रांती ते पायी आसारता सार ते स्वभावता नित्य जाणे. या अनेक वेळ या ठिकाणी झाल्या आणि त्या ठिकाणी आपलं आत्मस्वरूप कसं जाणायचं. पहिली धावणी पय ब्रह्म बाट बीज चिन्मय अनेक पाहे दृढ सोय परा तेथे शहाणी. अशी जी ब्रह्मबाट आहे जी सद्गुरू ती वाट दाखवतात त्या ठिकाणी पहिली वाट पहिली धावणी पय म्हणजे पाण्याची जशी धाव मुळाकडे असते, पहिली धावणी पय, पय म्हणजे पाणी, पाण्याची धाव जशी मुळाकडे असते तशी जीवाची धाव ही ब्रह्मस्वरूपाकडे असते. आणि ती कशी असते तर सद्गुरू जे नाम देतात ते नाम जेव्हा तुमच्या परावाणीमध्ये पोहोचतं, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, परंतु प्रथमतः जे नाम घेतलं जातं ते हरिमुखे म्हणा हे मुखावाटे घेतलं जातं आणि द्वितीय जे नाम आहे ते हरीच्या मुखावाटे घेतलं जातं. म्हणजे ते परावाणीच्या माध्यमात जेव्हा ते नाम येईल मग वैखरी सोहंबीज सापडले ते परेच्या पठारी पेरिले पश्यंती ज्ञान व्याले मध्यमे पिकले आफाट. अशा पद्धतीने ते नाम जेव्हा आपल्या अंतरंगामध्ये आपल्या वाण्यांच्या माध्यमातून मुरलं जातं आणि मग ऊर्ध्वमुखी आळविला सोहम बोलाचा नाद आरोप दाता जागविला चंद. अशा पद्धतीने नाम आपल्या रम रोमा रोमामध्ये नसा नसामध्ये प्रत्येक शरीराच्या इंद्रियामध्ये ते भिडलं जातं आणि मग त्याचा अनुभव कर्तव्य अभावता स्थिती येऊन त्या ठिकाणी काम नाही काम नाही झालो पाहिजे कामा फावले त्याची करू चेष्टा निर्मळ द्रष्टा होईल. साक्षी भावाने जीवन जगता येतं. आणि मग साक्षी भाव आला की मग हे सुख दुःख काही करत नाही जीवाला. हे सुख दुःख येतात ते वर्तते देई परी तो देईना माझ्या ठाई मी तयाच्या हृदय समग्र असे. अशा पद्धतीने तो जीवात्मा अतिउच्च अवस्थेमध्ये जीवन भोगत असतो, त्याला सुखदुःखाचा कुठलाही लेश प्राप्त होत नाही. आणि मग त्या जीवनामध्ये फक्त भक्ती, कशी भक्ती असते? ज्ञानोत्तर भक्ती असते. मी भक्त तू देव ऐसे करी. वास्तविक या वारीला येण्याचं कारण काय की या ठिकाणी चला आळंदीला जाऊ ज्ञानेश्वर डोळा पाहू होतील संताची या भेटी सांगू सुखाची या गोष्टी. संत महात्म्याच्या भेटी या ठिकाणी होत असतात आणि त्या भेटीमध्ये कोण जाणे कोणा घडे उपासना, कोण या वचना प्रतिपाळी, असे जे संवाद या ठिकाणी साधले जातात. एखादं जरी वाक्य जीवाच्या ठिकाणी लागलं तर ते वाक्य आपला उद्धार करून टाकू शकतं. म्हणून संत महात्म्याच्या संगतीत राहून आपला उद्धार करावा यासाठी या वारीला यायचं असतं. आणि या वारीच्या ठिकाणी येऊन आपण तो आत्मबोध प्राप्त करून घ्यावा की ज्या माध्यमातनं वारी वारी जन्म मरणाती वारी, ही वारी आपलं जन्म निवारण करू शकते. आणि म्हणून या वारीच्या ठिकाणी प्रत्येकाने आपलं मन आत्मकेंद्रित केलं पाहिजे. कधीतरी याचा विचार केला पाहिजे की हे जग आपल्याला सोडून जायचं आहे, परंतु हे जग सोडून जाण्याच्या आत तो परमात्मा आपल्याला भेटला पाहिजे, त्याच्याविषयी आपल्याला जाणीव झाली पाहिजे, तो कसा हे कळलं पाहिजे. आणि म्हणून तैसे येण्याचे शरीर, शरीरा येणे शरीर किंबहुना येर झाले चिरापड, या शरीराच्या माध्यमातून परमात्मा कळू शकतो. म्हणून हा उपदेश या ठिकाणी मौली ज्ञानोबा आपणास करतात.